केदारनाथ ज्योतिर्लिंग. केदारनाथची कथा. पंचकेदार या संदर्भातील एक उल्लेख वर आला होता. त्यावरूनच एक कथा केदारनाथ संदर्भात सांगितली जाते, जी महाभारताशी निगडीत आहे. महाभारतात पांडवांनी युद्ध जरी जिंकले तरी देखील त्यांच्यावर भ्रातृहत्येचे पाप होते. त्या पापातून त्यांना मुक्त व्हायचे होते. यासाठी ते शंकराचा आशीर्वाद मिळवू इच्छित होते. परंतु भगवान शंकर त्यांच्यावर क्रुद्ध झाले होते. त्यांना दर्शन देण्यासाठी भगवान शंकर तयार नव्हते. त्यांना शोधत पांडव काशीत गेले. त्यांना काही शिवाचे दर्शन झाले नाही. त्यांना शोधत शोधत ते हिमालयात पोहोचले. पण शंकराला त्यांना मुळीच दर्शन द्यायचे नव्हते, म्हणून भगवान शिव अंतर्ध्यान करून केदारनाथमध्ये जाऊन बसले. शंकर आपल्याला टाळत आहेत हे माहीत असूनही त्यांनी शंकराचा शोध काही सोडला नाही. त्यांनी त्यांना शोधण्याचा दृढ निश्चय केला होता. एकदा भगवान शंकरांनी पांडवांना टाळण्यासाठी बैलाचे रूप धारण केले आणि ते बैलांच्या कळपात जाऊन मिसळले. बैलांना पाहून पांडवांना संशय आला. त्यातील भीमने विशाल असे रूप धारण करून दोन पर्वत अडवले. त्यावेळी त्याच्या विशाल पायाखालून इतर पशु गेले, परंतु एक बैल काही जायला तयार नाही. त्यावेळी त्या बैलावर सगळी ताकद पणाला लावून भीमाने उडी घेतली, परंतु तो बैल जमिनीत जाऊ लागला. त्याच्या पाठीचा त्रिकोणी भाग भीमाने पकडून धरला. पांडवाचा तो दृढ संकल्प पाहून भगवान शंकर प्रसिद्ध झाले. त्यांनी पांडवांना तात्काळ दर्शन दिले आणि त्यांना सगळ्या पापांतून मुक्त केले. केदारनाथमध्ये पाठीचा हाच भाग पिंड रूपाने पूजला जातो. ज्यावेळी भगवान शंकर रूपी बैलाने अंतर्ध्यान करण्यास सुरुवात केले, त्यावेळी त्याचा धडाचा वरचा भाग काठमांडूमधून बाहेर आला. तेथे पशुपतीनाथाचे मंदिर आहे. शिवाचे हात तुंगनाथमधून आले, मुख रुद्रनाथमधून आले, बेंबी मध्यहेश्वर आणि जटा कल्पेश्वरमधून आले. त्यामुळे केदारनाथ सोबत पंचकेदार म्हणून प्रसिद्ध झाले. महाभारत युद्धात विजय मिळाल्यानंतर पांडवांपैकी सर्वात मोठे युधिष्ठिर यांना हस्तिनापूरचा राजा म्हणून नियुक्त करण्यात आले होते. त्यानंतर युधिष्ठिराने जवळजवळ 4 दशकं हस्तिनापूरवर राज्य केले. या काळात एक दिवशी 5 पांडव भगवान श्रीकृष्णासमवेत बसून महाभारत युद्धाचा आढावा घेत होते. या आढाव्यात पांडव श्रीकृष्णाला म्हणाले, हे नारायण, आम्हा भावंडांवर ब्रह्महत्येसह आपल्या भावांना मारण्याचं पाप आहे.
हा कलंक कसा काढायचा? मग श्रीकृष्णाने पांडवांना सांगितले की हे खरे आहे की तुम्ही युद्ध जिंकलात, तरी तुम्ही आपल्या गुरु आणि बंधुबांधवांची हत्या केल्यामुळे तुम्ही पापाचे भागीदार झाला आहात. या पापांतून तारण मिळणे अशक्य आहे. परंतु या पापांपासून फक्त महादेवच तुम्हाला मुक्त करू शकतात. म्हणून महादेवाच्या आश्रयाला जा. त्यानंतर श्रीकृष्ण द्वारकेला परतले. त्यानंतर पांडव पापांपासून मुक्तीसाठी चिंतेत राहू लागले आणि त्यांनी विचार केला की राजकाज सोडावं आणि महादेवाच्या शरणात जावे. दरम्यान एक दिवस पांडवांना कळाले की वासुदेवांनी आपला देहत्याग केला आहे आणि ते आपल्या परमनिवासस्थानात परतले आहे. हे ऐकून पांडवांना सुद्धा पृथ्वीवर जगणे योग्य वाटले नाही. गुरु, पितामह आणि सखा हे सर्व रणांगणात मागे राहिले होते. आई, वडील, ज्येष्ठ आणि काका विदुरही वनवासात गेले होते. नेहमीच मदत करणारे कृष्णही आता नव्हते. अशा स्थितीत पांडवांनी राज्य परीक्षितच्या ताब्यात दिले आणि हस्तिनापूरला द्रौपदीसह सोडले आणि शिवच्या शोधात निघाले.